हे बघा, हे ओले नारळ आहेत, फोडून घेतले आणि याला आता कडक उन्हात वाळू द्यायचे. वाळून झाल्यानंतर अशी चटणी बनवायची. तर बघा, ह्या पूर्ण आता वाट्या वाळलेल्या आहेत, कडक वाळल्यात उन्हात, सोलून सगळं काढले. आता त्याचे बारीक बारीक काप बनवायचे. असं बारीक बारीक चिरून घेतले मी. आता याला गुलाबी कलर येतो भाजायचे गॅसवर. असं सोनेरी कलर येतो मी भाजून घेतले. आता यात लसूण टाकायचं, लसूण चटणी आणि मीठ मिक्सरला वाटायचं. खोबरं असं खमंग भाजायला पाहिजे. आता इथे घेतले लसूण, लसूण जरा ठेसून घ्यायचं. त्यात पुदिना पण टाकायचं. ते वाटून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यात. त्याच्यात टाकायचं आहे लसूण, पुदिना, तर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि घरचं लाल तिखट. ते घ्यायचं मिक्सरला फिरवून. तर ही झाली खोबऱ्याची चटणी तयार.